आणि हे सगळी मंडळी अचानक आले. चालले गाडी.
<laughs>
काय करायचं?
हं, मग आता सर्व लाईव्ह असलेले प्रशिक्षणार्थी, अ, बाबासोबत असलेले प्रशिक्षणार्थी आणि बाबा अ, सर्वांना अ, भाकर आणि उडदाची डाळ खाण्यासाठी निमंत्रण आहे.
हा.
बाबा जेवणासाठी निमंत्रण आहे बाबा.
नाही, मी पण आमच्या पोरांच्यासाठी जेवण केलं ना.
बाबा काय बनवलं? आम्हाला भाजी द्या मग थोडीशी. <laughs> अच्छा.
बाकी आणि काय झालं सर?
बस बाबा. मग सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की आपण जेवणाकरता यावं. सकाळपासून आता जेवतोय बाबा. दोन तीन व्हिडिओ महत्वाचे टाकले.
हा
<chuckles> हं.
हा बसणार ना. आता अ, सगळ्यात पहिली गोष्ट, नमस्कार सर्वांना. आहेत बाबा, ओके, नमस्कार. आज एकोणतीस तारीख होती, कार्यक्रम संपला सर आज.
अच्छा.
आणि आता थोडं अ, इथून पुढं बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगाने लवकरच मार्गस्थ. तब्येत कशी आहे? तब्येत ठीक आहे, पण अ, प्रशिक्षणार्थी आज आल्यामुळं अ, सगळे धुळ्यावरून मंडळी आलेले आहेत.
अच्छा.
हं. साक्री तालुका.
तुकाराम बाबा लाईव्ह आहेत. सर्वांना आदरणीय तुकाराम बाबा लाईव्ह आहेत.
सर आता लाईव्ह.
हां बाबा.
आता हे बघा, आमचे सगळे प्रशिक्षणार्थी बसले.
अरे वाह!
छान. हे सगळे बसले जेवायला आता.
बरं आणि हे प्रशिक्षणार्थी हे पण प्रशिक्षणार्थी पाहिजे बाबा आपल्यासोबत.
हे सगळेजण आहेत. चला हात करा सगळ्यांनी, सगळ्यांनी हात करा.
<unintelligible>
गुरुजन चॅनल आहे.
वाह! <laughs>
बघा हे हे कोण आहे? नाव सांगत नाही.
उशिरा आली मंडळी. हं.
नको नको. हात करा.
वाह! वाह! वाह!
जेवण आले का बाकी?
<chuckles>
अरे वा सर.
बाबा
हा बोला.
ते आपल्या लग्नामध्ये राहते का नाही कॅशेट जेवताना बरोबर घेऊन <chuckles> बढिया, बढिया, बढिया.
हो, हात करा. अरे वा, छान करा, हात करा. अरे वा गुरुजी बघा, हे लाईव्ह बघतात बघा तुमचं.
अच्छा. <laughs> त्यांना मी नाही दिसून राहिलो. मी पण जेवायलाच बसलो. आता मी हरकत नाही. म्हणजे तुम्ही जसं त- हे बघा आपलं बिन गरीबाचं हे बघा साधं-साधं.
हो दादा, हे वकील साहेब आहेत आमचे.
अच्छा.
वकील आहेत.
हां.
जेवण वाढत काम चालू आहे त्यांचं. निकम साहेब आहेत. हो का? काय काय भाजी काय?
ते वकील साहेब तर इथं बाबा
वांग्याची भाजी आहे. हा
वकील साहेब तर इथं बी म्हणलं काळ्या काळ्या कोटवरच आले. <chuckles> हे आपलं गरीबाच्या घरचं जेवण.
हे ड्रायव्हर दादा आहेत.
वाह!
अरे वा, छान.
सगळेजण जेवायला बसले, मी पण जेवायला बसलो.
हा. सर या तुम्ही पण जेवायला.
हो, हो, हो.
सर जेवायला या. या जेवायला या सर. ओके. अरे वा, छान. सावकाश जेवा.
छोटी.
ये तू काय काय जेवायला सांग.
काय काय सांगते बोलता? तू काय खाते सांगता? बोल ना, बोल ना हे भाऊ, बोल ना.
काय खाते बघ, तिकडे
काय बोल ना
हाय.
बघ.
बाबा काय?
झालं तुझं?
अरे वा.
हां, बाबा हे दोन प्रशिक्षणार्थी पाहिजेत आपल्यासोबत.
ते त्यांचे पप्पा आहेत.
अच्छा. <laughs>
हे जे आहेत ना, याच्यामध्ये एक दोन प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचे, हे पप्पा आहेत, पप्पा.
हां. बढिया, बढिया.
हा, वडील पण आलेले आहेत आणि हे मालक आहेत.
हां.
हे मालक आहेत.
बाप.
त्यांची मंडळी कुठे आहेत? हो का, त्यांची मंडळी इथं आहे.
बरं, बरं.
आणि हे पप्पा आहेत, पण यांचा मुलगा बाहेर गेलेला आहे, येणार आहे.
बरं, बरं, बरं.
हा. हो का, हे लहान बाळ पण आलंय. हो, tata bye, tata bye bye.
<chuckles> बढिया. हां.
या.
हां.
चला चला सर.
बाबा मंगा क कन्नडची प्रशिक्षणार्थी होते ना तिथं? हां.
कन्नड जे आहेत ना, या आता बोला तुमचं. सर जेवणाचं काय मेनू आहे बघा जरा.
हां.
या.
नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. झालं का जेवण?
नाही, आता बसतोय बाबा, आम्ही सोबतच बसू आता.
या मग काही असेल तर आमच्यासोबतच शेअर करा. मी जेवणच करून आलो.
<laughs> मेनू दाखवतो तुम्हाला मेनू.
हां, हां.
भात घ्या तिकडे.
अरे
जरा
भात आहे,
वाह!
मागे सरा.
ही वांग्याची भाजी, पोळी.
अरे वाह! वांग्याची भाजी पाहू द्या जराशी मला.
असं थोडं हा, आता थोडं असं.
नाही, नाही मला द्या थोडीशी अशी मोबाईलमधनं ट्रान्सफर करा. मी जेवणच करून आलो.
<laughs>
<laughs>
या ना सर, तुम्ही बी या जेवायला.
बस मी आता काय म्हणतात ऑनलाईन आपण सोबत चीअर्स.
काय
<laughs>
बोला.
हे आमचे अध्यक्ष बोलताय.
वाह! की जय. बढिया.
सर झालं तुमचं जेवण झालं का सर?
नाही बस मी जेवणच करून राहिलो. पण आता ते अडचण अशी आहे की ते लाईव्ह सुरू असताना जेवावं कसं? लोकं म्हणतील पहा आता इथं लयच झालं यांचं. हं.
ही फ्रेम दिली सर बरं का धुळेवाल्यांनी बाबाला.
अरे वाह! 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 छान, छान.
कोण आहे?
किती किती अंतरावर येतात हे तुमच्यापासून बाबांचा मठ त्या ठिकाणी?
सर ते अंदाज नाही सांगता येणार मला.
अच्छा. तुमचं झालं का जेवण?
हो सर, करायचं आहे आता करून.
नाही, नाही. बसा, बसा जेवायला बसा.
आणि बसतो बसतो, ते आमचे वाडे करीन जोडीदार सोबत. घ्या बोला बाबा सोबत.
हां.
बाबा.
सर सर नमस्कार.
अरे वाह! बाबा नमस्कार.
अ, वास्तविक पाहता ह्या मुलांचं अचानक या ठिकाणी येणं झालं. मी आज बरेच कार्यक्रम झाल्यानंतर ह्या सर्व प्रशिक्षणाच्या समोरच अनेक आमदारांना फोन लावले आणि माननीय श्री विरोधी पक्ष नेते जेवढे आहेत त्या सर्वांना, माननीय शरद पवार साहेब यांची देखील आपण भेट या ठिकाणी घेणार आहोत.
बरं, बरं.
लवकरच एकनाथजी शिंदे साहेबांची पुन्हा भेट होईल आणि ती मिटिंगच्या अनुषंगाने उद्या एक तारखेपासून आज अनेक आमदारांना, अनेक मंत्री महोदयांना फोन लावले गेले.
हां.
काही मंडळी आरतीमध्ये होते आणि स्पीकर ऑन करून सगळ्या प्रशिक्षणाच्या समोरच मी सगळ्यांना फोन लावलेले आहेत आणि त्यामुळं हा लढा आहे तो आता इथून पुढे खरा चालू होईल आणि तो लढा जोपर्यंत जी आर मिळत नाही तोपर्यंत हा लढा आपण तीव्र करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
हां. बरं.
मदत आम्ही पण जेवण करतो, प्रशिक्षणाच्या सोबत हा आनंद आम्हाला पण जरा घेऊ द्या.
येस बाबा, येस.
अं, काही प्रशिक्षणात लेडीज आहेत ना, त्यांच्याशी एकदा बोलून घ्या.
बरं, बरं.
ती आमच्या तोंडावर बघायला फक्त. हा हे घ्या काकू, जरा द्या तिकडे मोबाईल, त्या त्याने बोलायला द्या.
कुठली ते बोलणार? कोण बोलणार? काय लाईव्हला बोला ना.
मग असं ताई क- करू द्या करू दे जेवण सर्वांना, मग आपण नंतर बोलूयात. हॅलो ताई.
नमस्कार.
नमस्कार ताई, कुठं आहात सध्या?
आम्ही
अच्छा.
गावाचं नाव चिखल की बेरी हा.
अच्छा. बरं, बरं.
हा.
आता होईलच आपलं पुढं काही ना काही, काही काळजी करू नका. होईल व्यवस्थित सर्व.
हो होईल ना, व्हायलाच पाहिजे.
बरं.
बाबा जवळ येऊन आम्हाला खूप आनंद झाला. स्वभाव पण खूप छान आहे आणि नक्की काम होईल असं वाटतंय.
हां. हो, हो.
आपुलकी.
बरोबर, बरोबर. हं. चा चालेल ताई, करा आरामात जेवण.
हा.
ओके.
हो हो ठीक आहे. हम्म.